Sindhudurg येथील राजकोट किल्ल्यावर उभारण्यात आलेला छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा कोसळल्याच्या घटनेचे पडसाद आता सोलापुरात उमटले आहेत. आज रोजी शहरातील छत्रपतींच्या पुतळ्याजवळ मराठा क्रांती मोर्चा व छत्रपती शिवाजी महाराज स्मारक समितीच्या वतीने आत्मक्लेश आंदोलन करण्यात आलं. यावेळी दास शेळके, शिवाजी सावंत, अमोल शिंदे, आनंद जाधव, बाळासाहेब गायकवाड, सुनील रसाळे, दिलीप कोल्हे, श्रीकांत घाडगे आदी उपस्थित होते.
मराठा क्रांती मोर्चा सोलापूर आणि छत्रपती शिवाजी महाराज स्मारक समिती सोलापूर यांच्या वतीनं राजकोट मालवण जिल्हा सिंधुदुर्ग महाराष्ट्र या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचा जो पुतळा नाविक दलानं उभा केला होता आणि सदरू पुतळ्याचं उद्घाटन माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब यांच्या हस्ते करण्यात आलं. तो पुतळा काही कारणास्तव त्या चबुतऱ्यावरून खाली पडून भंग पावला. ते चित्र तमाम शिवप्रेमींना, मग तो कुठल्या जाती धर्माचा असताना, खूप वेदना झालेल्या आहेत. मनाला चटका लाव लागणारी घटना आहे. इतकी वाईट घटना या महाराष्ट्रात घडली नाही, भारतात घडली नाही, पूर्ण जगात घडलेली नाही, अशा पद्धतीची ही घटना घडलेली आहे. अत्यंत निंदनीय प्रकार घडलेला आहे आणि या प्रकारामध्ये ज्यांनी ते चबुतरा तयार केलाय, पुतळ्याचं काम कुणी केलंय, अशी शंका येते की त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झालेला आहे. तर अशी जे कोण व्यक्ती असेल त्या शासनानं त्यांचा शोध घ्यावा, त्यांच्यावर कठोर कारवाई करून ताब्यात घेण्यात यावं, अशी मराठा क्रांती मोर्चा आणि छत्रपती शिवाजी महाराज स्मारक समिती यांची मागणी आहे.